नमस्कार मंडळी, मी धोंडप्पा नंदे. तुम्ही पाहताय Gavgatha. गावगाथामध्ये आपलं मनस्वी स्वागत आहे. आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे. आजपासून श्रावण मासाला सुरुवात झालेली आहे. आपल्या सर्वांना श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. हर हर महादेव. आज आपण श्रावण सोमवार निमित्त वागदरी येथील ग्रामदैवत नवसाला पावणारा प्राचीन पुरातन मंदिर असलेला परमेश्वर देवस्थानाचं दर्शन घेऊया. हा पहा, परमेश्वराचं मंदिर आहे. सुंदर असा मंदिर आहे. एक मोठी परंपरा लाभलेलं ऐतिहासिक मंदिर हा परमेश्वराचं मंदिर आहे. अक्कलकोट तालुक्यातील सीमेलगत भाग असलेला वागदरी येथील हा मंदिर आहे. अगदी कर्नाटक बाउंड्रीवरती वागदरी गाव आहे. पंचक्रोशीमध्ये हा परमेश्वराचा खूप महिमा बघितलं जातं. आपण या निमित्ताने या परमेश्वराच्या माहितीबद्दल, आपण मंदिराबद्दल बोलणार आहोत. मी वागदरीचा असल्यामुळं मला खूप चांगलं ज्ञात आहे. लहानपणापासून या मंदिरात वावरलेलं आहे, बघितलेलं आहे. श्रावण सोमवारी खूप गर्दी असते, भाविकांची गर्दी असते. पहाटे 4:30पासून रुद्राभिषेक म्हणा, महाअभिषेक चालू असतो. सोमवारी आसपासचे लोक इथं दर्शनाला येत असतात. वागदरीचा मंदिर हा खूप जागृत आहे. नवसाला पावणारा म्हणून हा प्रसिद्ध असा हा मंदिर आहे. आपण या माध्यमातून लोकांना परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करूया. अजून काही ठिकाणी पाऊस बऱ्यापैकी झालेला आहे, काही ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस झाला नाही आहे. शेतकरी आतुरतेने चांगल्या पावसाचं वाट बघतोय. परमेश्वराचरणी आणि बळीराजाच्या चांगलं बरसात व्हावं, चांगलं पाऊस व्हावं, सुख समाधान लाभावं, आपले पिकं भरावं, हीच परमेश्वराची प्रार्थना. येणाऱ्या काळात तरी चांगलं पाऊस व्हावं, हीच शुभेच्छा. आपण पाहतोय, मी काही दिवसापूर्वी पहाटे एकदम 4-4:30 वाजता मंदिरात गेलो असताना काढलेला हा सुंदर व्हिडिओ आहे. आपल्याला पण नक्की आवडेल. पहाटे पहाटे कोण नसते, फक्त असल्यामुळं नसल्यामुळं सुंदर असा हा चित्र मला माझ्या कॅमेऱ्यामध्ये कैद करता आला. इथं जर सोमवारी गर्दी असतोच आणि परमेश्वराची यात्रा दरवर्षी गुढीपाडव्याला सुरुवात होते आणि नंतर परमेश्वराचा अजून एक यात्रा असते, पालखी महोत्सव सप्टेंबरमध्ये असतो आणि शेतकऱ्यांचं यात्रा म्हणून या यात्रेला बघत असतो. 2 दिवस अखंड अन्नदान या परमेश्वर पर्व पालखी महोत्सवमध्ये असतो. आसपासच्या गावातील कलापथकं येतात, आपली कला सादर करतात. पहिल्या दिवशी 2 दिवस हा खीर हुग्गीचा कार्यक्रम येतं सप्टेंबरमध्ये. आता पर्व आता यावर्षीच 19-20 तारखेला पुढच्या महिन्यात पर्व आहे. आणि दुसरा असतो 5 दिवस यात्रा असतो, मोठा रथोत्सव असतो. गुढीपाडव्यापासून यात्रा सुरू असते. 5व्या दिवशी मोठं रथयात्रा होतो, नंतर कुस्त्या होतात. असा हा ऐतिहासिक असलेला हा मोठा देवस्थान आहे. खूप वर्षापासून इथं लोक येतात, आपले आपले गहाणं, आपलं नवस बोलतात. नवस काही लोकांचे पूर्णही होतात, त्यांनी परत नवस फेडायला इथे येतात. परमेश्वराची खूप मोठी महिमा इथं आहे. अक्कलकोट असेल, सोलापूर असेल, मराठवाडा असेल, कर्नाटक असेल, अशा अनेक ठिकाणी लोक इथे येतात. आणि वैशिष्ट्य म्हणजे या गावात ग्रामदैवत परमेश्वर असल्यामुळं अनेकांची नावं परमेश्वरच ठेवलेले आहेत. ते देवाचं एक एक देवाबद्दल आपलं एक आस्था आहे. असो, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. या निमित्ताने आपण गावगाथाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जे मंदिर आहे त्याचं आपण दर्शन घेणार आहोत. आपणही आपल्या गावातील मंदिराचे असे पुरातन व्हिडिओ आम्हाला पाठवा. आपण नक्कीच गावगाथाच्या प्रेक्षकांना यूट्यूबद्वारे आणि पोर्टेबलद्वारे, साप्ताहिक गावगाथाद्वारे आपल्याला लोकांना दाखवूया. आणि ग्रामीण भागात असे खूप मोठी परंपरा आपल्या प्रत्येक गावाला लाभलेली आहे. या निमित्ताने आपण गावगाथाच्या माध्यमातून करूया. खूप खूप शुभेच्छा. बघत राहा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. मी धोंडाप्पा नंदे, वागदरी. धन्यवाद. हर हर महादेव.